विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत समाज घडावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कोपरगाव येथील सामाजिक कार्यात अग्रेसर सा असणाऱ्या बुद्धिस्ट यंग फोर्स कोपरगाव सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या बारा वर्षापासून समाजहिताचे उपक्रम राबविले जात असतात प्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं भीम जन्मोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं असून सदर भीम जन्मोत्सव निमित्ताने महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध विद्रोही आंबेडकरी जलसाकार भीमशाहीर संप भाजी भगत यांचा प्रबोधनात्मक भीमगीतांचा भव्य कार्यक्रमाचं आयोजन सोमवार दिनांक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी करण्यात आल्याची माहिती यंग फोर्सचे अध्यक्ष विजयराव प्रभाकर त्रिभुवन यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे बुद्धिस्ट यंग फोर्स कोपरगाव या सामाजिक संघटनेच्या वतीने कायम समाज हिताचे उपक्रम राबविले जातात सदर संघटनेच्या मार्फत सर्व महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी मोठ्या उत्साहात डीजे मिरवणूक फाटा देत समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करत साजरा करण्यात येत असतात बुद्धिष्ट यंग फोर्स या संघटनेने हा आगळा वेगळा पायंडा पाडत सर्वांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे भीमशाहीर संभाजी भगत यांच्या प्रबोधनात्मक भीमगीतांच्या कार्यक्रमाला कोपरगावकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं यावेळी यंग फोर्सचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे खजिनदार संजय दुशिंग प्रसिद्धी प्रमुख अरुण त्रिभुवन प्रदीप अहिरे भानुदास त्रिभुवन भारत सदर सचिन पगारे सुनील बाहुळकर अमोल अहिरे शंकर बिराडे भीमराज गंगावणे रविधीवर संतोष कोळगे किरण कसारे गौतम गायकवाड अजय उशिरे प्रशांत कोपरे राजेंद्र त्रिभुवन आदींसह मोठ्या संख्येनं संघटनेचे पदाधिकारी सदस्य भीमसैनिक उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश कोपरगाव सर्वांना सप्रेम जय भीम कोपरगाव शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निमित्त दरवर्षी प्रमाणे बुद्धिस्ट यंग फोर्स आयोजित शाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलस्याच आयोजन केलेलं आहे आणि शाहीर संभाजी भगत हे कॉलेजला असताना आंबेडकर आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत होते आणि शाहीर आणि गायक कसा असावा तर खरोखर चळवळीमध्ये काम करणारा संभाजी भगत यांच्यासारखा शाहीर असावा कारण अनेक गायक बघितले आपण प्रत्येक गाण्याला पैसे परंतु हा जो जलशाकार आहे हा जो गायक आहे हा पैसे घेत नाही तर समोर पब्लिकला बसलेल्यांना पैसे देतो असा हा भीमशाहीर संभाजी भगत यांचा कोपरगाव शहरामध्ये नगर जिल्ह्यामध्ये प्रथमच आपण त्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे म्हणून सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि जे विचार संभाजी भगत मांडतात ते विचार आपण आत्मसात करावेत कारण बुद्धिस्ट यंग फोर्स गेली बारा वर्षापासून कधी त्यांनी डीजे लावला नाही कधी मिरवणूक केली नाही बुद्धिस्ट यंग फोरचा उद्देशच आहे की आपल्याला समाजामध्ये परिवर्तन घडवायचं आहे या हेतूने यंग फोर्सच्या माध्यमातून आपण मागील वर्षी भीमा तुझ्या जन्मामुळे हा कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं होतं पाषाणालाही पाजर फोडावा असा तो पस्तीस कलाकारांचा संच होता आणि नाटक होत असे दरवर्षी प्रमाणे याही वर्षी शाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलसा आपण आयोजित केलेला आहे आणि मला खात्री आहे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहतील आणि संघटनेबद्दल जर सांगायचं असेल तर संघटनेचे जे उपक्रम आहे ते समाजामध्ये वाखाणण्याजोगे आहे बुद्धिस्ट यंग फोर्स कधीही धांगडधिंगा करत नाही बुद्धिस्ट यंग फोर्सच्या माध्यमातून आपण दरवर्षी प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीला समाज हिताचे उपक्रम राबवत असतो याही वर्षी आपण शाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलसा आणलेला आहे मी वारंवार का सांगतो कारण संभाजी भगत यांचं जे जलसा आहे तो खरोखरच ऐकण्याजोगा हो आहे तुम्ही युट्यूबला जर सर्च केला तर अंगावर शहरी येतील आणि म्हणून मी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवाला विनंती करतो की एकवीस तारखेला सोमवारी सायंकाळी ठीक सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि शाहीर संभाजी भगत यांचे विचार आत्मसात करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला हा समाज आपण घडवूया चला बुद्धिस्ट यंग फोर्सला साथ देऊया चला बुद्धिस्ट यंग ला साथ देऊया जय भीम जय भारत क्रांती सुरव महात्मा ज्युद्ध फुले तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या एकशे चौतीसाव्या फोर्स या सामाजिक संस्थेने दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार संध्याकाळी सात वाजता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सुर्प्र, गायक जलशाकार शैर संभाजी भगत त्यांचा गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे शाहीर संभाजी भगत हे कोपरगाव मध्ये पहिल्यांदा येत आहे शाहीर संभाजी भगत हे आंबेडकर चळवीमध्ये त्यांचं शिक्षण त्यांचं बालपण गेलेलं आहे त्यांचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा होत असतो ते अगदी दोन दिवसापूर्वी त्यांचा कार्यक्रम अमेरिकेला देखील झालेला आहे अशा या महान गायकाचा कार्यक्रम या सामाजिक संस्थेने खास कोपर गावकरांच्या आग्रहस्थ एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी ठेवलेला आहे या कार्यक्रमासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी बोधिष्ट यंग फोर्स बोधिष्ट यंग फोर्स तर्फे विनंती बारा वर्ष आहे आजपर्यंत यंग किंवा मिरवणूक काढलेली नाही कोपरगावकारासाठी तसेच महाराष्ट्रातील सर्व आंबेडकर जनतेसाठी हे घोषणाची गोष्ट आहे आजपर्यंत प्रबो समाजाला प्रबोधन कसं घडेल या हिशोबाने बोधिस्ट यंग फोर्स हे नेहमी तप्तरतेची भूमिका घेत असते आपल्या या सामाजिक जाणीवतून लोकांना काय मिळेल बाबासाहेब आंबेडकर त्यांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे ही त्यांची भूमिका असते मी बुद्धिस्ट यंग फोर्स तर्फे पुन्हा एकदा विनंती करतो सदर कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे का <coughs> या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही विनंती आज अतिशय तातडीने या सामाजिक संघटनेच्या वतीने पत्रकार परिषद बोलवली आणि या पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश आहे की एकवीस तारखेला जो संभाजी भगत जलसाकार आहे हे टी कलाकार कलाकार टीव्हीवर आपण पाहतो त्यांचे एक एक शेप्र एक अशी गा गाण्यातून ते प्रबोधन करतात त्यांचा जलसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात होणार आहे त्या आवाहन करण्यासाठी अं मी पत्रकार परिषद घेतली तर या पत्रकार परिषदेमध्ये आलेले पत्रकार बंधू या सर्वांचे मी संघटनेचे कार्याध्यक्ष या नात्याने आभार मानतो आणि इथेच थांबतो आणि आपल्या समाज बांधवांना विनंती करतो की तुम्ही या कार्यक्रमाला का जास्तीत जास्त उपस्थिती दाखवावी ही नम्र विनंती जय भीम तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पत्रकार परिषद आयोजन केलेलं आहे पत्रकार परिषद आयोजन करण्याच्या मागचा उद्देश दिनांक एकवीस दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी जलशाकार यांचे व्याख्यान व गीताचा कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपण या कार्यक्रमाचा का लाभ घ्यावा बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या बारा वर्षामध्ये विविध कार्यक्रम का। कोपरगावकरांना या ठिकाणी संघटनेने त्यांना त्याचा लाभ घेण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे तरी ह्या कार्यक्रमाला का आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपल्या सर्वांना आग्राची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय